बसलेली सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र आणि माता भगिनी, या ठिकाणी मी अधिकचं काही बोलणार नाही. फक्त एक विनंती आहे, राजकारणामध्ये नवीन पायंडा पडून देऊ नका. काम कमी आणि व्हॉट्सअप फेसबुक जास्त असं सध्याचा जमाना यायला लागलाय. कोविडचा काळ जर म्हणलं तर मी नम्रपणे सांगतो, आमच्या इकडं तेरा हॉस्पिटल आणि जवळपास चौतीस कोविड सेंटर आम्ही चालवली, परंतु ही चालवत असताना एक मिनिटही आम्हाला सवड मिळाली नाही की त्याची रील करावी, त्याचं फेसबुक करावं, त्याचं व्हॉट्सअप करावं. परंतु आजकालचा जमाना असा झाला आहे आणि त्या कालावधीत मला वाटतं सुजय दादांनी खूप चांगलं काम केलं. देशाच्या पातळीवरती जाऊन पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये लागणारी औषधं, लागणारं साहित्य आणि इंजेक्शन्स या ठिकाणी आणली. आजही प्रत्येक गावातला पन्नास, पंचवीस, वीस पेशंट हा त्या ठिकाणी तिथे जातो आणि उपचार घेऊन परत येतो. परंतु त्यावेळेस ज्यांचं सरकार होतं कोविडच्या कालावधीत ते फक्त फेसबुक लाईव्ह सरकार होतं. आमचे उपमुख्यमंत्री विरोधी पक्षात होते आणि प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या रुग्णालयात, प्रत्येक तालुक्याला, मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, सगळीकडे त्यावेळेस व्हिजिट जर कोण्या केल्या असतील तर त्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी केल्या. तत्कालच्या सरकारने कधी केल्या सांगा ना. फक्त चार आठ दिवसाला, दोन दिवसाला माझे कुटुंब माझी जबाबदारी, म्हणजे तुमचं कुटुंब तुमची जबाबदारी, एवढाच कार्यक्रम त्या कालावधीतल्या सरकारने केला. आणि दुसऱ्याला दोष देत आहेत हे, पक्ष फोडला, अमुक केला, तमुक केला, परंतु याची सुरुवात या राज्यामध्ये कोणी केली? याची सुरुवात शिवसेनेने केली. महाजनादेश यात्रा शिवसेना आणि भाजपाची निघाली होती. मागच्या वेळेस एकत्रित पक्ष दोन कोणते लढले? शिवसेना आणि भाजपा एकत्र लढले. परंतु नंतर मात्र आम्हाला एकट्यालाच आडरानात सोडून, दुपाराच आमचा अंधार करून शिवसेना हळूच निघून गेली आणि पंजा आणि घड्याळाबरोबर यांनी संसार थाटला.
सरळ मग म्हणजे सोयरीक आमच्या बरोबर, जमवली सोयरीक आमच्या बरोबर, सुपारी आमच्या बरोबर, रिंग सेरेमनी आमच्या बरोबर, लग्न आमच्या बरोबर. आणि नेमकं ज्या वेळेस मंगळसूत्र घालायचं, सप्तपदी फिरवायची, त्या टायमाला मात्र आमची शिवसेना गायब झाली. याच्यावरती कोणी बोलनाच. धोका कोणी दिला? आमच्या पाठीत कुंजी खंजीर कोणी कोपसला? तर तुम्ही खुपसला. पाच वर्ष एक सलग वसंतराव नाईक साहेबांच्या नंतर सलग पाच वर्ष मुख्यमंत्री एवढाच माणूस तिथं राहिला. या माणसांनी सगळ्यांचे प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला, तर यांना सुद्धा फक्त तुम्ही व्हायचं नाही. आणि नंतर शपथा घ्यायच्या, अनाभाका घ्यायच्या. आणि दुसरे तरी एक पक्ष आहे ज्यांचे उभं आयुष्य पक्ष फोडण्यात, नुसतं पक्ष फोडण्यात नाही, घर फोडण्यात सुद्धा गेलं. मग आता तुमचं घर फुटलं मग तुम्हाला का वाईट वाटतं? अरे आमच्या जिल्ह्यात कोणतं नाही, मोहिते पाटलांचं घर तुम्ही फोडलं, गोपीनाथराव मुंडे साहेबांचं घर तुम्ही फोडलं, क्षीरसागरांचं घर फोडलं. महाराष्ट्रातलं कोणतं घर शिल्लक राहिलंय ते सांगा ना. मग आता बारामतीचं घर फुटल्यावर कैसे काय वाईट वाटत आहे? काहीच वाटून घेऊ नये. आणि मग इलेक्शन तर आता माझं मत आहे, बारामतीमध्ये शंभर टक्के भाजपच्या मतानं घड्याळ निवडून आलंय असं माझं ठाम मत आहे. ते आदल्याच दिवशी कळालं का? तर तुम्ही इलेक्शनच्या आधी जे पक्ष रडारडी पडापडी ऊ करता त्या पक्षाचं दोन दिवसांनी काय होणार हे कळतं. म्हणजे हे वास्तुशांती हरिनाम केशव तुमचा झालेला आहे हे लगेच लक्षात त्या ठिकाणी येतं. म्हणून ही रडारडी पडापडी वास्तुशांती हरिनाम केशव झाल्याशिवाय होत नाही. आणि इतके नाटक इतके नाटक, मतदानाच्या दिवशी तिथले उमेदवार तुतारीचे अजितदादांच्या मातोश्रीला भेटायला आला का? मग इतके दिवस काय झालं भेटायला? भेटायला पाहिजे होतं, अगोदर भेटायचं, पण मतदानाच्या दिवशी म्हणजे कुठंतरी टर्न झाला पाहिजे. हे सगळं जे म्हणजे पद्धत चाललेली आहे ना, हे फक्त नाटकी नौटंकी. आणि आपल्या इथं सुद्धा मी नम्रपणे सांगतो, कोविडच्या कालावधीत काम केलेला एक कार्यकर्ता, आम्ही जाहिरात केली नाही, परंतु जे फेसबुक, व्हॉट्सअप, रील्स याच्यावरती जे मतदान चाललंय, असंच जर परसेप्शन होत राहिलं, असेच जर लोक चालले तर मला वाटतं भविष्यामध्ये काम करणारे माणसं निवडणुकीत उभे राहणार नाही. दमदारपणे काम करणारे विखे फॅ फॅमिली आहे, त्यांच्या आजोबापासून आहे, त्यांच्या पंजोबापासून आहे, वडिलांपासून आहे. अहो या जिल्ह्यातली तर मला वाटतं एक सुद्धा मोजणी शिल्लक नाही महसूल मंत्री म्हणून. सगळ्या मोजणी क्लिअर झाल्या, डोके फोडाफोड्या बंद झाल्या महसूल मंत्रीपद यांच्याकडे दिल्यापासून. मग आणखी नेमकं राजकारण्यांनी काय करायचं असतं? दवाखान्याच्या बाबतीत तुमचा नगर जिल्हा तर फायदा घेतोच, पण तुमच्याबरोबर आम्ही सुद्धा फायदा घेतो. आम्ही फोन करतो, हॅलो एवढं पेशंट सांभाळून घ्या, घ्या मुख्यमंत्री सहायता निधीत घ्या, आणखी कोणत्या योजनेत घ्या आणि ह्या गरिबाला थोडासा न्याय द्या, असं आम्ही त्या ठिकाणी म्हणतो. म्हणून माझी विनंती आहे की राज्य सरकारसुद्धा अतिशय चांगले निर्णय घेते, अतिशय चांगले काम करते. दुधाचं अनुदान जे काही लोकांचं ऑनलाईन करायचं राहिलं होतं, मला वाटतं निवडणूक आयोग आणि माननीय राज्यपाल महोदयांची परवानगी घेऊन ज्या शेतकऱ्यांचं ते राहिलं असेल त्या बाबतीमध्ये पुन्हा ऑनलाईन करायची परवानगी दिलेली आहे. ज्या डेऱ्यांनी केलं नसेल ते करावं. आणि आता आचारसंहिता आहे, उपमुख्यमंत्री महोदय मलाही माहिती आहे की आपल्याला घोषणा करता येणार नाही, परंतु भविष्यामध्ये आता अठ्ठावीस रुपयावरती दुधाचा दर आलाय, तीस रुपयाचा दर जोपर्यंत येईल ते दहा मार्च ते तीस रुपयाचा दर येईपर्यंत ही मुदतवाढ देण्याचा आपण प्रय प्रामाणिक प्रयत्न करावा. आणि एक्सपोर्ट बॅन झाले त्या मधल्या कालावधीत मागच्या वेळेस कुणीही मागे एकदा कोणाला कोणी कांदे घालून मारले होते बघा, त्यावेळेस सुद्धा एक रुपयाचं अनुदान दिलं होतं, परंतु मागच्या वर्षी गावरान कांदा याच कालावधीत सहा रुपये ते आठ रुपये दर होता. आता एक्सपोर्ट बॅन उठल्याच्या नंतर दर वाढले, परंतु आता सुद्धा चौदा ते सोळा रुपये कांद्याची आवक त्यावेळेस रेट होता. आणि मार्केटमध्ये मी विचारलं मागच्या वर्षी यावेळेस किती कांदा होता, तर पस्तीस हजार गोणी होती आणि या तारखेला आता चारच हजार गोणी आहे. म्हणजे या ठिकाणी एकच देवेंद्रजींना विनंती करतो की साहेब, मागच्या वेळेस आपण साडेतीन रुपये अनुदान दिलं या सरकारनी, आपण आणि एकनाथ शिंदे साहेबांनी एवढं अनुदान कांदा कधी दिलं नव्हतं. आणि शेवटचा पाचवा हप्ता अठरा ते बावीसच्या तारखेत पडलाय, सगळ्याच्या अकाउंटवरती बी जमा झालं, चौवेचाळीस हजारापर्यंत आधी जमा झालं आणि चौवेचाळीस ते एकोणसत्तर हजारापर्यंत आत्ता जमा झालं. एकच विनंती आहे, जरी आचारसंहिता संपल्याच्या नंतर आता आपल्याला घोषणा करता येणार नाही मला माहिती आहे, परंतु ह्या मधल्या कालावधीत चोपन्न रुपयावरती कांदा गेला, परत वीस बावीस वरती राहिला, पुन्हा तेरा बारा दहा वरती आला, तर बेस रेट पंधरा पकडून त्याच्यामध्ये दहाला पाच, तेराला दोन आणि बारा ज्याचा गेला असेल त्याला दोन रुपयाचा अनुदानाचा विचार ह्या येणाऱ्या अधिवेशनामध्ये आपल्याला करावा लागेल, अशा प्रकारची विनंती करतो. कारण हे शेतकरी राजा थोडासा नाराज आहे त्या गोष्टीवर आणि त्यातला जर हा हे काम केलं तर मला वाटतं शेतकरी राजा सुद्धा नाराज होणार नाही. आणि फेसबुक व्हॉट्सअपवरच्या सगळ्याच बातम्या खऱ्या आहेत असं तुम्ही मानू नका. काल परवा पाच पाच दोन हजार चोवीसची तारीख टाकून दीड का दोन वर्षापूर्वीची झी चोवीस तासची बातमी दाखवली जाते, खताच्या तीनशे रुपये वाढ, अडीचशे रुपये वाढ. आणि मला दोन चार गडे आले, म्हणले खत कसं काय वाढवलं निवडणुकीच्या काळात. अरे मी त्याला बोलवलं, म्हणलं वाढलंय, म्हणलं हो. दुकानदाराला फोन लावला, दु कृषी सेवा केंद्रावाल्याला, त्याला म्हणलं खताच्या दराचं काय झालंय का? तो म्हणला नाही. म्हणलं हे तर बातमी येते. त्यांनी मला सांगितलं ही बातमी जुनी आहे, ही फेक न्यूज आहे, हे आत्ता खताचे दर वाढलेले नाही, दीड दोन वर्षापूर्वी वाढलेले आहेत, बातमी आत्ता टाकतेत आणि या वर्षी खताचे दर वाढले नाही, मागच्या वर्षीपेक्षा शंभर पन्नासनी कमी झालेत. आणि खताची परिस्थिती अशी, कंपनीला दहा टन मागितलं तर बारा टन खत पाठवते. युरियाचा थोडा तुटवडा आहे, तो सुद्धा एकतीस मे पर्यंत क्लिअर होईल अशा प्रकारचं मला माहिती मिळाली. म्हणून फेसबुक, व्हॉट्सअप आणि social media वरच्या बातम्या जर आल्या तर आता तेरा तारीख जवळ आलेली, तुम्ही जरा त्या त्या विभागात चेक करून मग मत नोंदवा, अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो. आणि सुजय दादांना एक चांगला माणूस आहे, काम करतोय, त्याला पुन्हा एकदा लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी अनुक्रमांक तीन सुजय राधाकृष्ण विखे पाटील आणि चिन्ह आहे कमळ, कमळ चिन्हाच्या पुढचं बटन दाबून त्यांना पुन्हा एकदा खासदार म्हणून काम करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी अशा प्रकारची विनम्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अण्णा. यानंतर अहिल्यानगर दक्षिणेचं विकासाचं नवं पर्व, आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार टाळ्याच्या प्रचंड गजरामध्ये सन्मान्य डॉक्टर सुजय दादा विखे पाटील.
महायुतीच्या आजच्या या प्रचार सभेला लाभलेले आपल्या महाराष्ट्र राज्याचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री, या राज्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या मतदारसंघाचे लाडके आमदार माननीय प्राध्यापक जी रामजी शिंदे साहेब, माननीय आमदार श्री सुरेश अण्णा धस साहेब, माननीय चित्राताई वाघ, माननीय उमेश दादा पाटील, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय महायुतीचे सन्माननीय तालुका अध्यक्ष, कार्यकारिणीचे सदस्य, सर्व मित्र पक्षाचे अध्यक्ष, आलेले सर्व या सभेसाठी आमचे सन्माननीय शेतकरी बांधव, महायुतीचे कार्यकर्ते, माता भगिनी, पत्रकार आणि मित्रांनो, आदरणीय फडणवीस साहेबांना पुढच्या सभेला जात असल्यामुळे पाच मिनिटांमध्ये मी आपलं भाषण संपवतो. जामखेड तालुक्यामध्ये प्राध्यापक राम शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काय फरक झाला हे असं मला वाटतं की जामखेड तालुक्याच्या नागरिकांपेक्षा जास्त कोणी सांगू शकत नाही. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली दोन हजार एकोणावीसला जेव्हा मी तुमच्याकडे मतं मागायला आलो, आपण माझ्यावर विश्वास ठेवला. दोन हजार एकोणावीस साली जेव्हा जामखेडचा माणूस अहिल्यानगरला कलेक्टर ऑफिसला जायचा तेव्हा त्याला अडीच तास लागायचे. बरोबर आहे आबा? दोन हजार एकोणावीसला खासदार होण्यापूर्वी जामखेड शहरातून अहिल्यानगरच्या कलेक्टर ऑफिसला अडीच तास लागायचे. आज दोन हजार चोवीसला परत एकदा प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली तुमच्या पुढे मतं मागत येत असताना आजचा जामखेडचा माणूस अहिल्यानगरच्या कलेक्टर ऑफिसला पंचावन्न मिनिटांमध्ये पोहोचतो, हे सुजय विखेंनी करून दाखवलंय. आपला विकास कागदावर नाहीये, आपला विकास प्रत्यक्षात जनसामान्य माणसाच्या पुढे केलेला विकास आहे. कधीही कोणी जामखेड शहरामधल्या व्यक्तींनी हे स्वप्न पाहिलं नव्हतं की जामखेड शहरामध्ये चार पदरी रस्ता पण होऊ शकतो. वर्षानुवर्ष जामखेड शहरामध्ये जात असताना फक्त दुकानं, सगळ्या गाड्या रस्त्यावर आणि फक्त जामखेड शहर क्रॉस करण्यासाठी आपल्याला दीड तास लागायचा. बाजार असला तर मग विचारता सोय नाही, पण आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आज आपण अडीचशे कोटी रुपयाचं फक्त जामखेड नगरपालिके हद्दीमध्ये चार पदरी कॉन्क्रिटीकरण पन्नास टक्के पूर्ण केलं आणि सहा महिन्यामध्ये जेव्हा जामखेडचा व्यक्ती या ठिकाणी शहरामधून जाईल तर दोन हजार चोवीस ला जी गाडी जामखेड शहरामधून जाताना तीसच्या स्पीडनी जाते, फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली जर मला परत दोन हजार एकोणतीस ला साहेबांनी संधी दिली तर एकशे वीसच्या स्पीडनी जामखेड शहरातून गाडी गेल्याशिवाय राहणार नाही. विकास हा डोळ्याने दिसला पाहिजे, विकास हा जनसामान्य माणसांच्या प्रतिक्रियेतून आला पाहिजे. आजही मी आपल्याला शब्द देतो, आज निवडणुकीच्या माध्यमातून केंद्रीय मंत्री माननीय नितीन गडकरी साहेबांच्या प्रयत्नातून शेवटच्या टप्प्यात आचारसंहिता लागण्यापूर्वी आता लोक कुठून जातात? आपण माही जळगावला जातो आणि माही जळगावातून नगरला जातो. नगर करमाळा रस्त्यावर गाडी चालत असताना कोणीही सांगून दाखव की कोणाला वाटत की आपण नगर जिल्ह्यात जातोय. कधी लोकांनी स्वप्नात तरी पाहिलं होतं असा रस्ता होईल? मी माननीय फडणवीस साहेबांना सांगू इच्छितो, फडणवीस साहेब, अठरा अठरा महिन्यामध्ये दोन हजार कोटीचे रस्ते आपण उभे करून दाखवले. ही आपल्या सरकारची कामगिरी या जिल्ह्याच्या जनतेसाठी आपण करून दाखवली. आज मतदारसंघाचे आमदार जेव्हा निधी आणतात, महाविकास आघाडीच्या कालावधीमध्ये एक किलोमीटर रस्ता करायला दोन वर्ष लागले आणि त्याच कालावधीमध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली दोन हजार कोटी रुपयाचा त्रेसष्ट किलोमीटरचा रस्ता आपण अठरा महिन्यामध्ये पूर्ण करून दिला. जामखेड शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अनेक गोष्टी आदरणीय राम शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण केल्या. पण मी आपल्याला आवर्जून विनंती करायला आलोय की यापुढं दोन हजार एकोणतीस पर्यंत आपल्याला माही जळगावून जायची गरज नाही. जामखेड ते अहिल्यानगर शहर या रस्त्याला संपूर्ण कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली साडेसहाशे कोटी रुपये मंजूर झाले आणि आता पूर्ण रस्ता इथून आष्टीपर्यंत आणि आष्टीहून अहिल्यानगर पर्यंत कॉन्क्रीट होणार आहे. आपण विकासावर राजकारण करायला आलेलो आहोत. राजकारण हे विकासावरच मतदान पडलं पाहिजे. कोण काय सांगतं काय बोलतं याच्यावर जाऊ नका. मी आपल्याला विश्वास व्यक्त करतो की आपल्याला जर समोरच्या उमेदवाराची खरी माहिती पाहिजे असेल तर टीव्ही पाहू नका, यूट्यूब पाहू नका. मी तुम्हाला विनंती करायला आलेलो आहे की समोरच्या उमेदवाराची खरी माहिती कुठून मिळेल? जिथून तो उमेदवार पावणे पाच वर्ष सत्ताधारी आमदार म्हणून ज्यांनी काम केलं. माझ्या समाधानासाठी माझं भाषण झाल्यानंतर, ही सभा संपल्यानंतर एकदा फोन आपल्या मित्रांना, नातेवाईकांना पारनेर तालुक्यामध्ये लावायला विसरू नका. जिथून हा माणूस येतो त्या तालुक्यामध्ये पावणे पाच वर्ष गोर गरीब माणसांना काय अत्याचार सहन करावा लागला, त्या लोकांना काय त्रास सहन करावा लागला, हे सगळं जर आपल्याला पाहायचं असेल तर एकदा माझ्या समाधानासाठी फोन लावा आणि तुम्हाला लक्षात येईल की हे जे चित्र दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत त्या चित्रापासून आपण फार लांब आहोत. आज आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली, आमचे नेते फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि प्राध्यापक रामजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने परत एकदा लोकसभेमध्ये मला भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून मला काम करायची संधी दिली. मला विश्वास आहे आपला अनुक्रम क्रमांक नंबर आहे तीन. तेरा तारखेला तीन नंबरचं बटन दाबून आपण आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या हात बळकट करण्याकरिता आपण सगळेजण आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना आशीर्वाद द्याल. पांडुरंगाची कृपा पहा. आपला नंबर आहे तीन आणि तीन नंबरचं बटन दाबून आपल्याला मोदींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायचं आहे. हे काम आज आदरणीय राम शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली करायचं आहे.
फडणवीस साहेब, माझं नशीब चांगलं आहे, आपल्याला दोन नंबर मिळाला नाही. या अहिल्यानगरमध्ये दोन नंबर वाल्यांनाच दोन नंबर मिळाला. हे पांडुरंगाची तुम्हाला साक्ष आहे की जपून आणि योग्य निर्णय घ्या. एक चुकीचं बटन आणि आपले पंचवीस वर्ष पुढची पिढी आपल्याला माफ करू शकणार नाही. आम्ही विकास करतो आणि फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली उर्वरित सर्व प्रश्न या ठिकाणी सोडवले जातील. आणि म्हणून शेवट एकच सांगतो की आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली जे कामं झाले, प्रभू श्रीरामाचं मंदिराचं निर्माण झालं आणि आपल्या सगळ्यांना माहित असेल, जो रामाचा नाही तो कोणाच्या कामाचा नाही. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद दादा. यानंतर कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे विकास पुरुष, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, भूमिपुत्र सुपुत्र, टाळ्याच्या प्रचंड गजरामध्ये सन्माननीय आमदार रामजी.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
उमेदवार विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ मंचावर उपस्थित असलेले तुमचे आमचे सर्वांचे लाडके आणि लोकप्रिय कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर आपल्या शेजारचे आमदार आणि माजी मंत्री सुरेश अण्णा धस, आमच्या भगिनी माननीय चित्राताई वाघ, राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते उमेशदादा पाटील, मंचावर उपस्थित असलेले सर्व महायुतीचे पदाधिकारी आणि नेते, उपस्थित असलेले सर्व जामखेड तालुक्यातील समस्त नागरिक, बंधू भगिनींनो, पत्रकार मित्रांनो, खरं तर या सभेसाठी सुरेश अण्णा धस यांनी भाषण केलं, शेजारी कसा असावा, मला जे भाषण करायचं होतं ते अर्ध भाषण त्यांनी केलं. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ केलं. त्यामुळं आता राहिलेले मुद्दे मी मांडणार आहे, कारण साहेबांना आता परत अजून दोन सभा आहेत. पण नक्की या भागाचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टिकोनातून कर्जत जामखेड हा तसा दुष्काळी तालुका, दुर्लक्षित उपेक्षित असलेला तालुका आणि त्यामध्ये या जनता जनार्दनाचा आशीर्वाद मिळाला. एकदा नव्हे तर दोनदा विधानसभेमध्ये पोहोचता आलं आणि माननीय मुख्यमंत्री महोदय तत्कालीन फडणवीस साहेबांनी या कर्जत जामखेडला सत्तर वर्षानंतर मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं. त्या संधीचं सोनं करत या कर्जत जामखेडमध्ये प्रत्येक गावाला पक्का रस्ता, जलयुक्त शिवार अभियानची प्रत्येक गावामध्ये कोट्यवधी रुपयाची कामं, ज्या ज्या मूलभूत सुविधा, ज्या आवश्यक गरजा आहेत त्या प्रामाणिकपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण त्या कालखंडामध्ये केला. पण साहेब, या दृष्टिकोनातून काम करत असताना खऱ्या अर्थानं लोक येतात, बोलतात, पण परत सोयीस्कररित्या विसरून जातात. पण आमचा हा भाग मराठवाड्यालगत आहे, मराठवाड्यालगत आहे. निवडणूक जवळ आली की पाण्याच्या प्रश्नावर बोला म्हणतात. काही लोक येतात, बोलतात, चाऱ्या पोटचाऱ्या कॅनल मंजूर करून जातात आणि मग मात्र काहीच होत नाही. पण साहेब, मला याची एक जाणीव आहे की मी विधानसभेला पडल्याच्या नंतर देखील विधानसभेला पडल्याच्या नंतर देखील महाराष्ट्रात जर विधानसभेला कोणाला तिकीट दिलंय आणि तो पडलाय आणि त्याला विधान परिषदेवर घेतलंय तर तो फक्त आणि फक्त राम शिंदेला घेतलंय. हे फडणवीस साहेब आपले नेते म्हणून या भागाची अडचण समजली आणि अडचण समजून घेऊन त्याच्यावर उपाययोजना करण्यासाठी मला विधान परिषदेमध्ये पाठवलं. सर्वात जास्त मतदानाचा कोटा माझ्यासाठी राखीव ठेवला आणि साहेब त्याचा परिणाम असा झाला, जामखेड तालुक्यामध्ये अनेक लोकांना अडचणी, खासदार साहेबांनी सांगितलं माझ्या प्रयत्नाने या शहरातून जाणारा एकशे तीस कोटी रुपयाचा रस्ता हा मंजूर केला. राज्यात सरकार नव्हतं, पण आमच्या गावातून रस्ता जात असताना रोज लोकांना बोलून घेतलं जायचं, तुझा कोपरा जातोय, तुझ्या पायऱ्या जात्यात, तुझी पुढची खोली जाती, रोज उठून त्रास. जसा मी साहेब तुम्ही मला आमदार केलं त्या दिवसापासून या शहरामध्ये कुणाला त्रास झाला नाही. आहे त्या प्राप्त परिस्थितीमध्ये रस्त्याचं काम चालू आहे. तुम्ही आता येताना पाहिलं, स्मशानभूमी बांधली आहे. स्मशानभूमीमध्ये जागा घेण्यासाठी या शहरातल्या अनेक व्यापाऱ्यांना वेठीस धरलं, त्यांच्याकडून वर्गण्या घेतल्या.